सुप्रभात मित्र हो. antarang या सदरामध्ये मी विठ्ठल शितोळे आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आज गुरुपौर्णिमा अर्थात व्यासपौर्णिमा. आषाढ शुद्ध पौर्णिमेलाच गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा असेही म्हटले जाते. ज्या गुरूंनी आपलं व्यक्तिमत्व घडविले त्या गुरूंप्रती आदर, कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. आणि म्हणूनच आपल्या सर्वांच्या जीवनातील गुरूंचे स्थान हे अत्यंत मोलाचे आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना आपण ईश्वराचे स्थान दिलेले आहे, कारण गुरु आपल्याला आपल्या अनमोल अशा जीवनात ज्ञानाचा प्रकाश घेऊन येत असतात आणि अंधारातून आपल्याला प्रकाशाच्या वाटा दाखवत असतात. म्हणून तर व्यास पौर्णिमा म्हणजे गुरूंचे गुरु म्हणजे व्यास, त्यांना वंदन करण्याचा आजचा दिवस. गुरु म्हणजे परीस, हिऱ्याप्रमाणे पैलू पाडतो तो गुरु, जीवन जगण्याचा योग्य मार्ग दाखवतो तो गुरु, जीवनातला खरा आनंद शिकवतो तो गुरु, आव्हानांवर मात करायचा आत्मविश्वास मिळवून देतो तो गुरु. अशा गुरूंच्या बाबतीत आपण वेदांनीही त्यांना खूप मोलाचं स्थान दिले. मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव. म्हणूनच गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अशा ज्ञात अज्ञात माझ्या आणि तुमच्याही जीवनात प्रत्येक क्षणाला ज्यांनी आपल्याला मार्ग दाखवला त्या सर्व गुरूंना मनोभावे वंदन आणि तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या मनपूर्वक लक्ष लक्ष शुभेच्छा. अभिवाचन विठ्ठल शितोळे.